जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत किल्ले कल्याणगड. सातारा जिल्ह्यातील नांदगिरी या गावात असणारा हा किल्ला समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे मीटर इतकी इतक्या उंचीवरती आहे. किल्ल्याच्या पायथ्याचे गाव नानगिरी, त्यामुळे हा किल्ला सामान्यतः नानगिरीचा किल्ला म्हणून ओळखला जातो. गडाच्या सुरुवातीपर्यंतची वा पायवाट ही मोटारीची आहे, त्यानंतर थोड्याशा पायऱ्या आहेत. तर चला तर आपण गडावरती जाऊन गडावर कोणकोणते अवशेष आपल्याला पाहायला मिळतात ते आपण पाहूयात. मुख्य दरवाजा आहे हा. मुख्य दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा छोट्या पायऱ्या लागतात. आतमध्ये गेल्यानंतर उजव्या हाताला बालेकिल्ल्यावर जाण्यासाठी रस्ता, तर डाव्या हाताला एक गुहा आहे. त्या गुहेमध्ये पुरातन असं एक जैन मंदिर आणि दत्त दिगंबराचं मंदिर पाहण्यासारखं आहे. तर चला मित्रांनो, आज आपण गुहेमध्ये जाऊन दर्शन घेऊन येऊयात. पुढे आल्यानंतर अशी उतरायला छोटीशी वाट आहे. इथे दरवर्षी दत्त जयंतीला मोठा कार्यक्रम असतो दत्त जयंतीचा, महाप्रसाद, त्याचप्रमाणे पारायण, कीर्तन अशा प्रकारचं सांस्कृतिक कार्यक्रम गडावरती असतो. चला तर आता आपण गुहेमध्ये जाऊन नक्की कशा स्वरूपाची गुहा आहे ते पाहूयात. खाली उतरल्यानंतर डाव्या बाजूला बांधीव असा तट आहे. तटाच्या बाजूलाच लागून ही एक छोटेखानी गुहा आहे. इथे बरेच पर्यटक येतात. काही वर्षापूर्वी गुहेमध्ये मोहोळ म्हणजेच मोहू होते. या गुहेमध्ये नेहमी पाणी असते, पण गेल्या वर्षी पाऊस कमी असल्यामुळे यावर्षी आतमध्ये पाणी नाही आहे. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला थोडंसं वाकून जावं लागतं, कारण जागा खूप कमी आहे. एक तीन साडेतीन ते जास्तीत जास्त चार फूट उंचीची ही जागा, तेवढ्या जागेतून आपल्याला आतमध्ये जावं लागतं. आतमध्ये पूर्णपणे अंधार आहे, कोणत्याही प्रकारचा उजेड तिथे आपल्याला पाहायला मिळत नाही. दोन्ही साईडला ग्रिल लावलेली आहे, जेणेकरून कोणतेही गडप्रवासी खाली पडू नयेत किंवा आतमध्ये त्यांची दिशाभूल होऊ नये. आतमध्ये गेल्यानंतर थोडं पुढं गेलो आपण की दोन्ही साईडला पाण्याचे मोठे ढोह आहेत. हे संपूर्ण गुहेमध्येच आहे. थोडं पुढे गेल्यानंतर उजव्या आणि डाव्या साईडला ढोह आहेत आणि एक दुसरी एक गुहेतून एक दुसरी वाट जाते, पण तिकडं कोण असं गड प्रवासी प्रवास वगैरे करत नाही.
तीस पस्तीस मीटर अंतराची ही गुहा पाहण्यासारखी आहे. बरेच लोक, बरेच गडप्रवासी, गडप्रेमी बाहेरच्या जिल्ह्यातील हा किल्ला पाहण्यासाठी इथे येतात. त्याचप्रमाणे किल्ल्यावर बऱ्याच दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्था देखील कार्यरत आहेत, परंतु सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे कोणत्याही संवर्धन मोहिमा होत नाहीत. इथे आपण पाहतोय ते दत्ताचं मंदिर आहे. खूप सुरेख आणि सुंदर मूर्ती आपल्याला गडावरती पाहायला मिळते. इथे एक देवीची मूर्ती आहे आणि त्या देवीच्या मूर्तीसमोरच एक पार्श्वनाथ म्हणजे जैन मंदिर आहे. जैन लोक वर्षातून एकदा किंवा त्यांच्या ज्यावेळेस जयंती, पुण्यतिथी कार्यक्रम असेल त्यावेळेस नक्की गडाला भेट देतात आणि त्यांचा देखील ते सण उत्सव मोठ्या जोशाने इथे साजरा करतात. जे जैन समाजाचे जे काही धार्मिक कार्य असतात, कार्यक्रम असतात, ते लोक इथे येऊन ते साजरा करतात. चला तर आता आपण गुहेतून बाहेर निघूयात. पुन्हा एकदा बाहेर निघताना तुम्हाला कशा स्वरूपाची गुहा आहे हे आम्ही दाखवत आहोत. कधी सातारा जिल्ह्यामध्ये आलात तर साताऱ्यापासून फक्त वीस ते बावीस किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. गडावरती गाडी जाते, पूर्ण महादरवाजापर्यंत गाडी जाते, त्यामुळे जास्त चालावं लागत नाही आणि संपूर्ण किल्ला तुम्ही दोन ते तीन तासामध्ये पाहू शकता. छोटेखानी किल्ला आहे. गिरिदुर्ग प्रकारात मोडणारा हा किल्ला. इथे बऱ्याच ऐतिहासिक गोष्टी घडलेल्या आहेत. आता गुहेतून बाहेर आल्यानंतर आपण बालेकिल्ल्यावरती म्हणजे मुख्य गडावरती जाणार आहोत. साताऱ्यात बरेच किल्ले आहेत. तुम्ही जर साताऱ्यामध्ये कधी आलात तर नक्की या दत्त मंदिराला देखील भेट द्या. वर्षातून एकदा इथे दत्त जयंतीचा पण देखील मोठा कार्यक्रम असतो. चला तर आता आपण वरती निघालेलो आहोत. गडावरती वरती आल्यानंतर जे पहिलं मुख्य महाद्वार आहे त्याच्यानंतर दुसरं एक महाद्वार असं लागतं. तिथे कॅमेरा वगैरे बसवलेला आहे आणि लोखंडी त्याला दरवाजा आहे. गडावरचे बुरुज अजून अस अस्तित्वात आहेत. बुरुजावरती थोडे झाडं वगैरे उगवलेली आहेत, पण परंतु संवर्धन करणाऱ्या संस्था त्यांच्या मोहिमांमध्ये ते झाडं वाढून देत नाहीत आणि त्याच्यामुळे हे आज दुसऱ्या दरवाजाचे जे दोन बुरुज आहेत ते पण आज जसे तसे उभे आहेत. परंतु इथे शासकीय किंवा पुरातत्व खातं असेल त्यांनी थोडं लक्ष देणं गरजेचं आहे, कारण गडाची बऱ्यापैकी पडझड होत होत चाललेली आहे. तट पडत आहे, बुरुज पडत आहेत. त्याचप्रमाणे पाण्याचे स्रोत पण नेस्तनाबूत होताना आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे पाण्याच्या टाक्या मुजलेल्या आहेत किंवा इतर तळे आहेत ती पण त्याची पडझड झालेली आहे. तर आपण गडावरती आलो आहे. गडावरती जे पहिलं मंदिर लागतं ते महा ह्याचं मारुतीचं मंदिर आहे. एका श्रद्धा असणाऱ्या भिक्षुकाने भिक्षा मागून हे मंदिर, मारुतीचं मंदिर उभं केलेलं आहे. त्या त्यांचं नाव देखील त्या मंदिरावर आपल्याला पाहायला मिळतं. हे आहे पर्णकुटीचे अवशेष. इथे जे गडावरती जे महेश महाराज असतील किंवा त्यानंतर बरेच महाराज येऊन गेले, लिंबे महाराज, पवार महाराज, तर ते जी त्यांची तपश्चर्या असते ती करण्यासाठी अशा प्रकारचं बांधकाम गडावर पूर्वी होतं, परंतु ते निसर्गाच्या ओघाने किंवा इतर याच्यामुळे पडलेलं आहे. गडावरती हे आहे एक तळं छोटं, तळ्यामध्ये आता सध्या पाणी पण नाही आहे, तुम्ही पाहू शकताय. पुढे आल्यानंतर इथे एक भक्त निवासस्थान आहे. आणि आता इथं महत्त्वाचा विषय असा आहे की इथे महेश महाराजांची देखील समाधी आहे. गडावरती जे पुजारी असतात त्यांचं राहण्याचं निवासस्थान आहे. आणि इथे आल्यानंतर जे गडावरती भक्तजन येतात त्यांना राहण्यासाठी किंवा मुक्काम करण्यासाठीची ही जागा आहे. परंतु काही धर्मांध लोकांनी इथं येऊन याची पूर्णपणे विटंबना केलेली आहे. ज्या खोल्या आहेत, दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्था इथे साहित्य ठेवायच्या, त्याची पूर्णपणे तोडफोड झालेली आहे, पूर्णपणे पडझड झालेली आहे. यातलं सगळं साहित्य चोरीला गेलेलं आहे. जे स्वयंपाकाचे भांडी असतील किंवा टिकाऊ खोरपाटे, श्रमदानाच्या ज्या वस्तू आहेत, दोरखंड असेल, हे पूर्ण इथून चोरीला गेलेलं आहे. तर आता हे कुणी केलं याचा शासनाने आणि पोलीस प्रशासनाने नक्की शोध घेतला पाहिजे. ज्यावेळेस दुर्ग संवर्धन करणाऱ्या संस्था एखादं परमिशन मागतात त्यावेळेस आपल्याला कोणत्याही प्रकारचं परमिशन आपल्याला सगळ्या गोष्टी व्हेरीफाय करूनच आपल्याला परमिशन मिळतं. परंतु अशा ज्यावेळेस गोष्टी घडतात त्यावेळेस मात्र बिकट अवस्था असते. आता पाठीमागे एक अल्पसंख्याकांचं देवस्थान आहे, तिथे मात्र जो कॅमेरा आहे तो पूर्णपणे त्याला सुरक्षा एकदम व्यवस्थित खांबावरती हे केलेलं आहे त्याला, आणि त्याला पूर्ण प्रोटेक्शन दिलेलं आहे की कॅमेरा फुटू नये म्हणून त्याला एक लोखंडी पेटी बनवलेली आहे आणि कॅमेरा पण उत्तम दर्जाचा कॅमेरा तिथं बसवलेला आहे. आणि आपलं जे आपल्या दत्ताच्या मंदिराच्या जवळचे जे कॅमेरे आहेत ते पूर्णपणे फोडलेले आहेत, वायर वगैरे तोडून टाकलेले आहेत, कनेक्शन तोडून टाकलेले आहेत. आणि तिथला कॅमेरा आहे त्याला पूर्णपणे सुरक्षा देऊन खांबावरती पॅक केलेला आहे आणि हाय क्वालिटीचा वायफाय कनेक्ट असणारा कॅमेरा इथे खांबावरती लावलेला आहे, तो पण आपण पाहू शकताय. हा जो समोर खांब आहे त्या खांबावरती कॅमेरा आहे. आपण ज्यावेळेस माघारी तिथून फिरून येऊ त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की पाहायला मिळेल. तर गडावरती जी विटंबना होती, जे गडावरती दत्ताच्या मंदिराच्या जे भक्त लोकांचे ज्या रूम आहेत किंवा गड संवर्धन करणाऱ्या मुलांचं साहित्य असेल, स्वयंपाकाची भांडी असतील, जर याची देखील चोरी होत असेल आणि सामान्य लोक जे स्थानिक आहेत त्यांनी इथं लक्ष घालणं गरजेचं आहे. जर असंच होत राहिलं तर गड हातातून जायला वेळ लागणार नाही.
ही जी खांबावरती जी पेटी आहे याच्यावरती कॅमेरा लावलेला आहे आणि आप पलीकडे जे दत्ताचं मंदिर आहे तिथला कॅमेरा फोडलेला आहे, महादरवाजासमोरचा कॅमेरा फोडलेला आहे, भक्त निवासामधला कॅमेरा फोडलेला आहे, त्याचं कनेक्शनच्या वायर्स तोडलेले आहेत. तर आपण इथं एक सातारकर म्हणून किंवा गडप्रेमी म्हणून इथे प्रशासनाने देखील लक्ष दिलं पाहिजे, अशा गोष्टी टाळल्या पाहिजेत. तर चला, पुन्हा ज्यावेळेस आपण कल्याणगडला येऊ त्यावेळेस आपल्याला अशा कोणत्या गोष्टी पाहायला मिळणार नाहीत अशी एक अपेक्षा आपण ठेवून आत्ता आपण पुढच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तर व्हिडिओ सगळ्यांना आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि सातारमध्ये कधी आलात तर कल्याणगडला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे गडावरती जो प्रकार झालेला आहे, जी विटंबना झालेली आहे, जी तोडफोड झालेली आहे, जी चोरी झालेली आहे ती जास्तीत जास्त गडप्रेमींपर्यंत पोहोचू देत आणि याच्यावरती काहीतरी ठोस उपाय निघू.